आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जनसुराज्य शक्ती पक्षानं आपल्या सगळ्यांच्या आता आपल्या आज वर्तमानपत्र आम्ही वाचले, एक अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी स्थान दिलं, त्याबद्दल पुनश्च मी आपल्या सगळ्यांचं मनस्व आभारी आहे. आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती आरपीआय आठवले गट यांचं दोघांच्या युतीनं ह्या येणाऱ्या कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी
20
30 उमेदवार आम्ही त्या ठिकाणी आमचे एकत्र दिलेले आहेत. तुम्हाला आता उमेदवारांची नावं सगळे वाचण्यापेक्षा मी यादी देतो, कारण तुम्ही सगळी गडबडीत आहे. तर अशा पद्धतीनं आमच्या सगळ्यांचा आज निर्णय झाला. पक्षाचे आमचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब, त्याचबरोबर आरपीआयचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेब, या दोघांची चर्चा करून या दोन पक्षांच्या त्या ठिकाणी युती झाली. आम्ही महायुतीतले जरी दोन्ही पक्ष असलो तरी आम्हाला कुणाला समाधानकारक जागा मिळाला नसल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी एकत्रितपणे येऊन आमचं स्वतंत्र आघाडी आम्ही केलेली आहे आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक पुढे जायची आहे. त्यामध्ये एक यशस्वीरित्या एक चांगला पर्याय हा जनतेसाठी एक स्वच्छ कारभार, एक चांगल्या पद्धतीचा विचार आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारे आठवले साहेबांनी असणार सर्व संघटना, उत्तम दादा आहेत त्या ठिकाणी आमच्याबरोबर, त्याबरोबर सर आहेत आमच्या ठिकाणी, त्याचबरोबर बराले अण्णा आहेत, पुरेकर साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे शांतीलाल लिंबाने आमचे कोऑर्डिनेटर आहेत, हे सगळं कार्यालयीन सचिव आहेत, पूर्ण निवडणुकीचा जो असणारा सगळा ते आहे. त्याचबरोबर पक्षाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने या ठिकाणी असणार आहेत, कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक पक्षाचे एक युवा नेते विजयसिंह माने या ठिकाणी असणार आहेत. आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रचार करून या पक्षाचा विचार रुजवण्याचा प्रयत्न करू आणि एक चांगला निर्णय यावेळेला आम्हाला सगळ्यांना आणणं आवश्यक आहे. आणि मी नक्की एवढंच आज सांगेन की जे काय असेल की येणाऱ्या महापालिकेच्या सभागृहामध्ये सत्तेच्या चाव्या जनसुराज्य आणि आरपीआयकडे नक्कीच असतील, त्यामध्ये आता मला कुठलीही शंका वाटत नाही. आणि उमेदवारांची यादी बघितल्यावर आपल्या लक्षात येईल की ह्या तीन पक्षांची युती झाल्यामुळं त्याचा फायदा आम्हाला झाला. जे काही चांगले लायक उमेदवार होते ते सगळे त्या ठिकाणी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना आम्हाला आमच्याबरोबर येण्यास कन्व्हिन्स करणं सोपं झालं. त्यामुळं चांगल्या पद्धतीचा एक पॅनल त्या ठिकाणी या ठिकाणी सगळं कोल्हापूर शहरामध्ये तयार झालं.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.